नमस्कार, आज आपण चमचमीत मेथीची भाजी बनवली आहे. आता मेथीची भाजी म्हटली की ती कडू होते, त्यामुळे बऱ्याच जणांना खायला कंटाळा येतो. परंतु या पद्धतीने तुम्ही भाजी बनवली तर तुमची भाजी ही कधीच कडू होणार नाही. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. फ्लेम बारीक ठेवली आहे. आता तेल गरम झालं की मी घातले अर्धा चमचा जिरा. त्यानंतरला या ठिकाणी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मी बारीक चॉप म्हणजे चिरून घातलेल्या आहेत. मी ठेचून घातल्या नाहीत, तर त्याचे छोटे छोटे काप करून घातले, जेणेकरून त्याचा जो टेस्ट आहे, फ्लेवर आहे, तो भाजीमध्ये खूप छान येतो. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घातला आहे. आता हा कांदा आपण परतवून घेतोय. हलकासा शिजवून घ्यायचा आहे बारीक ते मध्यम फ्लेमवरती. बघा, कांदा शिजला आहे. आता आपण यामध्ये घालतोय टोमॅटो. एक मीडियम साईजचा टोमॅटो मी बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटो देखील आता आपण व्यवस्थित शिजवून घेतोय. टोमॅटो देखील व्यवस्थित शिजला आहे. फ्लेम माझी बारीक आहे. आता यामध्ये आपण मसाले घालतोय. पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट जे घरामध्ये असेल ते, आणि चवीनुसार मीठ घातले. मीठ तुम्ही शेवटी घातलात तरी चालेल, जर अंदाज नसेल तर. मी आत्ता घातलं आहे. फ्लेम बारीक ठेवायची आणि हलकंसं मिक्स करून घेतले. मसाले घालताना फ्लेम कधीही मोठी ठेवायची नाही, नाहीतर मसाले करपतात. या ठिकाणी एक मीडियम साईजचा बटाटा मी घेतला आहे, त्याच्या बारीक काप करून मी घातला आहे. बटाटे हलकंसं मिक्स करून घेतलं आहे. आता हे बटाटे आपण जवळजवळ 70% आपण शिजवून घेतोय वाफेवरती. झाकण ठेवायचं आणि वाफेवरती बटाटा शिजवून घेतोय. फ्लेम बारीक ठेवायची, अधूनमधून ढवळत राहायचं आहे बरं का. आता थोड्या वेळाने पहा, बटाटा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे, पूर्ण नाही पण बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता फ्लेम बारीक ठेवायची आणि अधूनमधून ढवळत राहायचं जेव्हा तुम्ही वाफेवरती बटाटा शिजवून घेतात तेव्हा, नाहीतर मसाला खाली करपून जातो. बटाटा 70% शिजला की यामध्ये आपण जी मेथी आहे ती घातलेली आहे. मेथी तुम्ही आखी घाला किंवा बारीक कट करून घातली तरीही चालेल. मी हलकीशी बारीक चिरून घेतली. मार्केटमधून मेथी आणली ना की स्वच्छ धुवायची व्यवस्थित खूप वेळा पाण्यातून आणि बारीक चिरून घाला किंवा पूर्ण घाला. मेथी मिक्स करायची आणि परत एकदा झाकण ठेवून शिजवून घ्यायची. आता बघा, मेथी व्यवस्थित शिजली आहे, कारण मेथी शिजायला टाईम लागत नाही आणि बटाटा देखील आपण आधी 70% तरी शिजवून घेतला होता. त्यानंतर बारीक फ्लेमवरती राहिलेला जो 30% होता तो बटाटा आणि मेथीही शिजवून घ्यायची, अधूनमधून ढवळत राहायचं. अशा पद्धतीत आपली झटपट होणारी ही मेथीची भाजी तयार आहे. आता ही भाजी अजिबात तुम्हाला कडू लागणार नाही, कारण यामध्ये आपण टोमॅटो घातला आहे. टोमॅटोमुळे काय होतं, जो मेथीचा कडवटपणा आहे तो मोडला जातो. तर अशा पद्धतीत तुम्हाला हा रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा.